नमस्कार, मी Mahendra Shinde, Pune fast twenty four news चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत बारामती लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण. देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि देशभरातील या लोकसभांच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रातील बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे खुद्द पवार यांच्या घरातील नणंद भावजायांमध्ये ही बारामती लोकसभा मतदारसंघातील लढत होत आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि बारामतीतून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महायुतीचा कोण उमेदवार असणार अशा चर्चा रंगू लागल्या. त्याचवेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांचं नाव पुढे येऊ लागलं आणि बारामतीत खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा वहिनी पवार असा सामना रंगल्याच्या चर्चा होऊ लागल्या. त्याचवेळी या कहाणीमध्ये ट्विस्ट आला, तो म्हणजे माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी बंडाचं निशाण फडकावलं आणि आपण बारामती मतदारसंघातून अपक्ष लढणार असल्याचं जाहीर केलं. मात्र विजय बापू शिवतारे यांचं हे बंड फार काळ टिकलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर बापूंनी बंडाची तलवार म्यान केली. बापूंनी बंडाची तलवार म्यान केल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा वहिनी पवार अशीच लढत होणार हे स्पष्ट झालं. आता वळूयात थेट लढतीकडं. दादांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर दादांसमवेत या मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते गेले, अनेक कार्यकर्ते साहेबांसोबत राहिले. मात्र त्याच वेळेस भाजपने मोठी खेळी करून खुद्द अजित पवार यांच्या घरातील आणि अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांनाच खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं केलं. त्यामुळं संपूर्ण देशाचं लक्ष या लढतीकडं लागलेलं आहे. मात्र ही लढत लढत असतानाच प्रचार होत राहील. अजूनही एक महिना प्रचाराला अवकाश आहे. दोन्ही बाजूच्या पार्टी आम्ही लोकांपर्यंत जाऊन आपल्याला मतदान करण्याचं आवाहन करतील. प्रचार सुरू झालेला आहे. दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून आपापली कामं, आपापली विकास कामं घेऊन लोकांपर्यंत जात आहेत. मात्र त्याचवेळी सुप्रिया सुळे या या मतदारसंघात त्यांनी अनेक वेळा खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. या भागामध्ये सुप्रिया सुळे या विद्यमान खासदार का नको आणि सुनेत्रा वहिनी यांना निवडून का द्यावं याचं उत्तर घेऊन महायुतीला मतदारांपुढे जावं लागणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचा अनेक वर्षांपासून मोठा जनसंपर्क आहे, विकास कामं आहेत, त्याचबरोबर संसदेतील त्यांची कामगिरी आहे. या गोष्टींच्या पलीकडे जाऊन महायुतीच्या सुनेत्रा पवार यांना का निवडून दिलं जावं याचं उत्तर घेऊन, याची आश्वासनं घेऊन लोकांपर्यंत महायुतीला जावं लागणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील इतर सहा विधानसभा मतदारसंघातील भाजपा, शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या माध्यमातून यांचं किती मतदान होईल याचे ठोकताळे बांधून महायुती ही बारामतीमध्ये आम्हालाच विजय मिळेल अशा अशी आशा व्यक्त करत आहे. मात्र या मतदारसंघात अजून महिनाभरात काय राजकीय गणिते बदलतात आणि मतदार कोणाच्या बाजूने निकाल देतो हे येत्या चार जूनलाच स्पष्ट होईल.